नमस्कार, अनुश्री किचनमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत palak paratha. तर भरपूर प्रमाणात पालकचा वापर करून आज आपण हा पराठा बनवणार आहोत. तर हा खायला खूप हेल्दी आणि पौष्टिक असते. तर खूप कमी वेळात हा palak paratha बनवून तयार होतो. तर तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पालक घेतलेला आहे. या पालकला आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. तर इथे मी पालकला बारीक कापून घेतलेला आहे. तर याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि पाणी काढून घ्यायचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये 2 चम्मच मी बेसन टाकत आहे. त्यानंतर ओवा टाकत आहे. त्यानंतर थोडासा जिरा, त्यानंतर तिखट अर्धी चम्मच घेतलेला आहे. मीठ तुमच्या स्वादानुसार घ्यायचं आहे. त्यानंतर मिरची आणि लसणाचा पेस्ट करून म्हणजेच ठेचा करून यात टाकत आहे. त्यानंतर यामध्ये मी तेल टाकत आहे आणि त्यानंतर भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकायची आहे. तर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिक्स झालेलं आहे. तर त्यानंतर आपल्याला बारीक चिरलेली पालक यामध्ये टाकायची आहे. तर पालक हे थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा थोडीशी पालक टाकून पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा थोडी पालक टाकून मिक्स करून घ्यायचं. तर हे एकाच वेळी पूर्ण पालक नाही टाकायची आहे, थोडी थोडी करून टाकायची आहे. त्यानंतर मी पाणी टाकून इथे मी पीठ मळून घेत आहे. तर हा पीठ आपल्याला घट्ट मळायचा आहे. त्यानंतर इथे आपला पीठ मळून झालेला आहे. त्याला मी तेल लावून थोड्या वेळ मुरवत ठेवत आहे. तर इथे पीठ मुरलेलं आहे. त्यानंतर पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे. जशी आपली पोळी राहते त्या प्रमाणात तो गोळा घ्यायचा आहे. त्याला गोल गोल आकार घ्यायचं, त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर कोरपाटावर त्याला लाटून घ्यायचं आहे. तर इथे मी गोल गोल आकारात कोरपाटावर हे पराठा लाटून घेत आहे. तर याला थोडं थोडं कोरडं पीठ लावत जायचं आहे. तर याला गोल आकारात असं लाटून घ्यायचं. तर इथे आपला हा पराठा लाटून झालेला आहे.
त्यानंतर मी गॅसवर एक तावा मांडलेला आहे, तावा गरम झालेला आहे. त्यानंतर मी तो पराठा त्यामध्ये टाकलेला आहे. तर याला एक साईड थोडंसं शिजू द्यायचं आहे, त्यानंतर पलटून घ्यायचं. तर त्याला वरतून तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही तेल नाही तुपाचा वापर करू शकता. तर इथे मी तेल लावून घेत आहे. तर आपली एक साईडला तेल लावून झाल्यानंतर दुसरी साईड पलटून घ्यायची, त्यानंतर त्या साईडला पण तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पराठा पलटून घ्यायचा आहे. तर आपला एक साईड मस्त असा शिजलेला आहे आणि या साईडला पण शिजून झालेला आहे. तर हा आपला palak paratha तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.